Hello friends, my English book grade 1, page number 13. Topic Look at the pictures and tell. On this page, there are many pictures. Okay, we have to classify this picture according to their places. ओके हेल्प आनंदी व्हाट दिस गर्ल नेम आनंदी आनंदी हेल्प आनंदी टू कीप थिंग्स एट देयर प्रॉपर प्लेसेस बाय ड्रॉइंग लाइन्स पहा हि आनंदी है ही टीचरला बोलत है टीचरने तिला होमवर्क दिलाय हे पिक्चर पहा आणि या चित्रांचे वर्गीकरण करा लाइन्स ड्रॉ करायचे आहेत ओके सो लुक ॲट दिस थिंग्स फर्स्ट ऑफ ऑल वी रीड दिस थिंग्स नेम बेल बेल बुक शेल्फ बुकशेल्फ बेल स्कूलमध्ये शाळेमध्ये आपण जी घंटा वाजवतो घंटा बेल बुकशेल्फ पुस्तके ठेवण्याचे कपाट बुकशेल्फ डस्टर डस्टर फळा स्वच्छ करण्याचा डस्टर By using this, we clean our board, table, bench, bed, slide, seesaw, mirror, computer, sofa, toothbrush, blackboard, mixer. Okay? So, Anandi. ड्रॉ लाईन लाईक धीस सी सी सॉ आपण कोठे खेळतो धिस इज स्कूल अँड धिस इज हाऊस वी प्ले सी सॉ इन धीस स्कूल आपण शाळेमध्ये हे खेळतो है ना का घरी खेळतो हाऊस होम मध्ये घरी नो सो ड्रॉ लाईन हियर That is in school we play the Seesaw. Okay? Next. Duster. Duster. We use duster in this school. Okay? So draw line in school. This picture you have to classify in house or in school. Upon server was vastu. कोटे पाहतो कोटे वापरतो घरी का शाळेमध्ये अशा प्रकारे वर्गीकरण करा आणि लाईन ड्रॉ करा ठीक आहे टेबल ओके टेबल वी सी टेबल वी सिट ऑन टेबल इन द स्कूल ओके नेक्स्ट इज बेंच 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 ऑल्सो इज इन दी स्कूल ओके बेड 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 इज इन स्कूल नो नो बेड इज इन दी हाऊस होम ओके सो ड्रॉ लाइन टू दी हाऊस होम बेड ओके नेक्स्ट इज स्लाइड स्लाइड म्हणजे घसरगुंडी स्लाइड प्ले इन दी स्कूल शाळेमध्ये आपल्या घसरगुंडी असते स्लाइड असते है ना सीसो असतो झोका असतो है ना गार्डन मध्ये पाहतो आपण शाळेच्या बागेत असतो मिरर मिरर आरसा कोठे पाहतो आपण आरसा मिरर इज इन दी होम घरी आरशामध्ये पाहून आपण छान आवरतो नेट नेटके कपडे घालतो आणि शाळेत जातो सो मिर इज इन दी हाऊस कम्प्युटर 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 इज इन स्कूल इन स्कूल वि ऑन द कम्प्युटर कम्प्युटरवर आपण अभ्यास करतो शाळेत आपल्याला कम्प्युटर शिकवतात कम्प्युटर इज इन स्कूल ओके सो ड्रॉ लाईन टुवर्ड्स धी स्कूल ओके sofa sofa is in the house line is already done sofa toothbrush toothbrush we brush our teeth in the morning school or house house home house apan ghari sakari brush karto so draw line towards the home हाऊस ओके टूथब्रश हाऊस घरामध्ये आपण दात घासतो शाळेत घासतो का नाही ब्लॅकबोर्ड येस ब्लॅक बोर्ड इज इन द स्कूल शाळेमध्ये ब्लॅक बोर्ड असतो स्कूल ओके नेक्स्ट इज मिक्सर मिक्सर mixer is in the house home by using mixer we make juices juices mango juice banana juice some puree paste we make in the house with the help of mixer next is bell tan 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 bell bell is in the school school so draw the line towards the school school 10 10 10 10 10 10 school is open bell yes all the things completed we have to draw done drawing the lines बाय कीपिंग द थिंग ॲट दिअर प्रॉपर प्लेसेस आपण या सर्व वस्तू रेषा मारून लाईन ड्रॉ करून त्यांच्या योग्य जागेमध्ये दाखवल्या आहेत क्लासिफाय केल्या आहेत वर्गीकरण केले आहे सो so, व्हेरी गुड आनंदी आनंदी व्हेरी गुड यू हॅव टू कम्प्लिटेट very नीट अँड स्मार्टली स्मार्टली डन your होमवर्क ओके तू अगदी उत्तम प्रकारे सर्व वस्तूंचे वर्गीकरण केले आहे शब्बास आनंद Thank you friends. Like, share and subscribe. Video like kara.